ए
चाय आली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचा माझा एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवस ब्लॉग टाकला नव्हता, तर आज टाकतोय. आणि आज आहे गोकुळाष्टमी, म्हणजे कृष्णाचा जन्म. तर आजच्या दिवशी शेगलाची भाजी शेगलाची भाजी आणि आंबोळ्या करून संध्याकाळची प्रसाद किंवा संध्याकाळी खातात. त्यामुळे आज शेगलाची भाजीचं झाड तोडण्याचा कार्यक्रम चालू आहे पुढे काकांच्या इथे. तर चला तर बघूया शेगलाची भाजी झाड कसं तोडतात. आणि आज खूप डिम आज खूप डिमांड आहे त्या शेगलाच्या भाजीला. तर चला तर बघूया कसं झाड तोडतात, कशी भाजी काढतात ती. ही आहे आमच्या मिस्त्री काकांची बाग, बघू शकता त्यांची बाग. खूप झाडं लावली आहेत तिथे आणि व्यवस्थित अशी बघू शकता, खूप झाडं अशी लावली आहेत. पुढे जाऊया, बघू शकता तुम्ही सगळी भाजी काढतायत पप्पा आमचे. हा मंगेश काका, हा बघा गोकुळाष्टमी भाजी काढतायत.
गोकुळाष्टमीची भाजी
हा या खाओ क्या.
तो सोना पकड, सोना पकड लवकर सोन्या.
आणि आमची यशू
येशू ख्रिश्चन.
यशू किचन नाही आणि गाणं एका झाड तोडायचं काम करतायत.
किचन.
आणि हे बघा, हे झाड, हा हे झाड पूर्ण तोडणार, म्हणजे ही झाडी भाजी पूर्ण संपणार.
ए झाड फॉरेस्ट मध्ये दाखव.
आणि
आतमध्ये जुड्या बांधतायत.
आणि इथे आतमध्ये घराच्या आतमध्ये बघा भाजी बांधायचं काम चालू आहे. जुड्या बांधतायत, दहा हजार रुपये भाजी. तुम्हाला पाहिजे असेल नक्की या,
अय हाय कर.
त्याच्यावर हे करा, एडिट करा,
नक्की या.
ही बघा ही भाजी.
कांदो खोबरा घाला,
ही भाजी
एडिट करा.
धर.
परवा दिवशी सकाळी
येशू होता क्लासलाच आहे.
ऋषी क्रिश्चियन कासला जाय.
घरी ठेव.
हे बघा, हिला फुलं पण आलेली आहेत.
मस्त बांधा व्यवस्थित.
मम्मी, फुलं पण आहेत.
हे बघा,
किती वाजले रे?
आठ वाजले.
हा,
मी क्लासला जाईन तेव्हा आठ वाजतील.
साडे
ये ये गोऱ्या गौऱ्याला धागा करूया.
हा.
गौऱ्याला अभी वो तोडणे का है.
हे थोडं बाकी आहे, तोडतोय कारण हे झाड खूप नरम असतं शेगलाचं आणि पूर्ण संपवायची भाजी.
आज गोकुळाष्टमी आहे.
लाकडाचं सुक्या करणे,
आज गोकुळाष्टमी असल्यामुळे
लाकडाचं सुक्या करणे.
हा.
मालकीन बाई हो विकायला बसली.
संपणार आहे भाजी आणि सगळी भाजी संपणार. हे बघा, झाडा तोडायचं काम चालू आहे, भाजी काढायचं. रस्से बांधून इकडे आपल्या इथे खेचतोय झाड, कारण घरावर पडलं तर नुकसान होईल लोकांचं.
तर लावून लवकर येईल.
झाड तोडलं,
दादाच्या डोक्यावर झाड आलं.
तुझ्याकडे
हा हे कोणत्या नाही हा
हे बघा झाड तोडलंय.
थोडा थोडा मध्ये थोडा थोडा
हे बघा, इथं पडलं घरावर. जरा हलकं असतं, काय वाटत नाही.
असं ह्याचाच टेन्शन आला मला लय.
माझी वायर पण लक्षात होते माझा, केबल आहे माझा.
काल त्याची प्रशांत बोललो ना, ती आणली पाहिजे ती आरतीला कामाला आली.
नाही,
नाही, आरतीला आरतीला पण आतमध्ये तांब्याची येते ना.
कॅमेऱ्याची बारीक असता.
लहान कसं होतं नाही. थांबा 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 थांबा. हे बनवून दे. माझ्या कपाळात माझ्या कपाळात पाय पड मागे, पड मागे, पड मागे.
इकडे ये तू.
अरे किती हे किती आखरी दो बच्चे
जाऊन जाऊन
हे खाली उतर.
मी नाही, मी कपडे घातलेत, मी नाही जाणार.
काय गाठी गाठी.
मी चालली क्लास.
तशी त्याच्यात गालात टाका त्याच्यात.
हा या का पुढे काय घरी तोडून आता हातावर सगळेच.
पप्पा,
नको नको नको, परत घाण
नको नको, परत
ओ पप्पा,
होतली.
हा अरे अरे त्याला तो झाड झाड तोडून माणूस
एकच आहे ना?
चल तर भाजी घेऊन जा, भाजी घेऊन जा, आमका भाजी घेऊन जा.
भाजी कुठे?
झाड झाड तोडून माणूस इला.
भाजी कुठीला?
मोबाईलवर मेल पाठवायचा आहे.
हा कोण?
याच्यावर पाठव ना.
फोटो कशावर काढू? त्याचा
ए करप्पा,
अ गौऱ्या
अरे शाळेत चाललो.
खरंच गौऱ्या शाळेत हो ते गौऱ्या गौरव गणपती पण असतो तुला ऐकलं.
हां
चुकी झाली का?
हा काय म्हणतो आमका कल माहिती पडला.
चुकी झाली का? विकायला घेऊन जा.
नारायण नारायण नारायण.
तुझ्या येईल तुझा भाजी.
तुका सांगता तुका सांगता बघ काय.
मी ट्रेन मध्ये जात नाही.
वास
तरी सांग, बघितलं ट्रेन मध्ये स्टेशनला कोणतरी गेलेला आहे ना?
हो माका पाठून मारला फटकन तुला खुली मारले.
स्टेशनलाच तर आहे ना
ईस्टला की वेस्टला?
इथे जाईल एकोणच्या बाजू
बांद्रा संपला
बँड्रा एक
आणि तरी कामा
ए बाबू, राव
पगार
माझी बहीण माझी बहीण असते ना.
इथं राव.
पगार झाला
अरे माझी बहीण असते.
नाही तर काय.
नाही. आता बँड्राचं काम परमनंट.
ये ये
बहीण नाही, हात फिरला ते डोक्यावरती.
को कमरे आठवण बसलो तर वाज वाघ
मेल पाठवायचे आहे, मोबाईल
मेल मोबाईल देत तेव्हा ना मेल तुझं काम चालू हा.
तुझा पण मोबाईल घेऊन आला, माझा पण घेऊन आला.
इंजिनियर इंजिनियर बसले होते.
तुझ्यापेक्षा भारी काम त्याचा.
हो.
इंजिनियर
त्याने मी तरी कोकला ते ना आपण त्या
हाक मार.
हा
मामी
नारायण डोडो. एवढ्या
वास येतोय काय? पाय बी बुडवला वाटतं का? भाजी काढूया. दहा रुपये जुडी.
या लवकर.
नक्की विकणार कोण आहे ते सांगा.
कोणाला पाहिजे असेल त्यांनी यावे.
काय माहिती आपण बनवू तोडून घेऊ तर
लाकडांचा सुक्या करते ते.
हम्म हम्म.
लाकडांचा पातळ तांबारा.
जर जर उभं येईल तर दोन खाली खाली येतो. वाघ खाली कर दादा.
नको, वाकल्यात पाठ दुखते. वाटू तू पण जा विकायला, गळ्यातली पिशवी टाकून.
किती ठेवला?
तो इलो वाटणे गेलो,
दोन
तो काय बटरच्या गळ्यात पिशवी टाकेल.
तो वाटणे दिलो वाटणे.
दोन तोड दोन दोन तोडूया एकदम आता. हा आणि तू इला मग तुका दोन तोडूया.
बाबा मग आठ वाजता
आठ वाजले.
हा.
आठ वाजले ते दोन तोडूया एकदम आता.
बाबू येतो आहे मामी मामी.
मग आम्ही तो भात तुला ये बोल ना आलास ना तो दादा आलाय मामा आलाय.
गौरव आलाय ब्लॉग मध्ये.
कुठे फिरायला चालला तर
बॅगेत नको पुस्तकांनी.
तो आमचं बटर आलाय तो बघ, तो बटरला हे बघ. ये बाबू ये, ओ बाबू ये, बाबू म्हणत ये बाबू ये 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 बाबू ये ये शानू आमचा तो बघ, बोलवल्यावर आला ये.
चला जा, सगळे घेऊन जा.
हा ठेवा
पडलं झाड, संपलं.
सगळे सगळे
हो तिथे खालचा
हा मस्त असा काम आहे भाई. आता इथे टेन्शन नाही. बाबा झाड तोडलं
बटर परत पिशी पिशी बांधून ठेवलं नाही आता.
म्हणून
पैसे घेते हो, पैसे घ्या सकाळी सकाळी पैसे.
द्या द्या द्या.
हे घ्या इधर.
हो, सकाळी सकाळी बोलणी झाली, घ्या पैसे घ्या लवकर. जा तू पण जा भाजी विकायला जा.
जा गेला.
अरे ते हाय बटर हाय
लय मोठा खाली बस, टाक खाली.
शेगलाची याची ना याची साल याचा कामा नाही स्वतःहून साल येली काय
हा काय केली काय
चल चल दे मी त्याचं माझ्या मानाने.
जगणार नाही तो. साल आहे ते जगता नाही तसं राहा आपण
दोन करू.
साल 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 हे करू नको. ते ठेव सगळं सगळं ते गेलं लावून टाकतो. अशी भाजी कोळी अशी भाजी.
ह्या मोठा काम होता, ह्या मोठा काम होता. आणि ते थोडं हो पेलायला पाहिजे ना. आता काय टेन्शन नाही का, आत्ता बास झाला ना. आता जिंदाबाद सगळी बाई.
बाबा
मोतू गेला फिरायला.
बट्टर खाई गेला काय कळत नाही.
बटर म्हणता की मोतू म्हणता.
चल मी आठ घेतलंय हो.
दहा घेऊन जाय ना, दहा घेऊन जाय दहा.
हो या गळ्यात बांधाव का तेवढे जाऊ?
अरे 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 परत ते ना, अरे नाही खपले ते परत. अरे म्हणजे नाही खपले तर परत हिला तर परत ठेवले ठेवले.
हा नाही मी सांगत होतो मग फोन करून
जा कोणा होय तर पण आता हे करा.
तुझा फोन बंद असतो लो.
होतो.
तुझं व्हॉट्सअप कॉलिंग करू केल्यानंतर व्हॉट्सअप कॉलिंग करू सांग.
हा
असं फोन नाही होतो नाही तरी तर त्याला वरती ये मग.
माहिती जाताना देऊन टाकून घेतल्या ना हे एवढे दे आणि दे पटकन परत होकडे दुसरी घेऊन जा.
तुला काय विकतोय मी.
दहा रुपये.
तुझ्या हाताला पालवणार जगी कसं लागली
काय भूक लागली?
काय काय माहिती
गाडी नको
तुम्ही खायत नाही
ना.
काय का
जा इकडे जा, इकडे जा, बघ.
बटू.
आमचा बटर ह्या बघा, तो पण भाजी काढायला आलाय. बघू शकता इथे तुम्ही.
बटर आलाय भाजी काढायला.
बटू, हा बघ बटर, तू ये भाजी काढायला, भाजी काढायला आलायस? ये काढ, ये चल.
ते केळीकडे लावता
पाठी
तोंड टाकायला पाहिजे मध्ये.
बटू बघा आमचा.
एक आता तोडूया म्हणजे
गणपती कोण लागायचा
हो, गौरीला पण लागते भाजी, सगळं तोडलं जातं तर.
दोन तुकडे ठेवा.
अरे गणपती लावली ना, अरे तेव्हा पाला किती येईल.
मग
एका लावते दोन लावते
हा
लावते.
किती मोठे कुठे नेले?
कोणा पालव ना, एका खाली आहेत ना मोठे
नाही काढलं ना त्यांनी.
लाव बाहेर जाऊ.
नाही काढलेलं. अरे ते रात्री घेऊन जायचे
हा बाबा,
हे बरोबर काय
कुठे आहे तू? नाही मला दिसत नाही.
एकच राहिलो ना.
ते कसं थोडी येणार आता.
रे बाबू, बाबू कुठे आहे तू? नाही दिसतच नाही मला.
पडेल डोक्यावर काठी तर लागल तुला.
हो बाई का तुझा आता असंच ठेवतो ना ह्या सगळा. एक राहील आखरी लढाई
का काका, कोवळी म्हणजे कशी भाजी? हो, कोवळी म्हणजे कशी भाजी? पूर्ण त्याची फाळ.
आता कोवळे नरम सगळे
किंवा मामाकडे दे इथे नाही.
पण मस्त आहे.
हा
मार्केटला बसली असतीस पण भाजीवर बाय घेऊन जा.
हो,
हो
क्लासला नको जाऊ
नको
क्लासला जाऊच असतात.
मग.
सांगायला पप्पांना
हा क्लास
क्लासला सांगायचा, क्लासला काय गरज ना.
मला शेगुल तोडले.
मग भाजी कशी खपतली?
बोल ना, झाड बोल, झाडावर पडले शेगुल,
भाजी खपणार कशी मग? भाजी कधी घेऊन जाणार मग?
शेगुल झाडावर पडले.
द्या.
मग तोपर्यंत लोक इकून मोकळे, मग तुमची भाजी जाग्यावर रवली.
अ,
पुढची अशी विका मग.
मग तुझी भाजी जाग्यावर रवली, कोण घेतला?
हे बघा, इथे पण आहे, पण ते खूप वरती झाड आहे, चढायला जमणार नाही.
ओ पप्पा, मला टाइम आहे तोपर्यंत जाऊन येऊ का खाली?
हे बघा, मुंबईला
ए मामा, ते जाई जाऊन येऊ.
फणसाचं झाड, इथे झाड आहेत,
नको.
ते चालू आहे भाजी तोडायचं काम. आणि इथे आपण
झाला पण मग बिझनेस चालू आज.
हो
आता बिझनेस ए हा हा उद्या नाही अंडी, आज याची भाजी खाणार, उद्या नाही अंडी.
हा हा उद्या दहीहंडी
हो, ह्याच्याकडे भैयाकडे शेत काकासोबत हे पण विकून गेलो.
अरे दसले दसले गेल्या पाच पाच पैसा तुम पाच पैसे बस बरा. नको आपले असं ते बोलले
नवीन नवीन आहे, त्या नवीन
ते नवीन नवीन खरे करतो. हा बरं, सगळ्यांना पाचशे पैसे तू घे, पाचशे पैसे मग करे.
झालं काय?
आता हे शेवट आहे, संपलं
हे संपलं, शेवट आहे.
चल आता विकायला जायची बाजारात.
तर दहा रुपये जोडी कोणाला पाहिजे असेल तर विशाल राणे यांनी संपर्क साधावा.
तोपर्यंत माझी
हे आई घालता बघा,
एवढी भाजी
दोघा जण बसली सोन्या आणि बसवलं.
पूर्ण भरलंय,
अरे इथे रिक्षा बसली असती ना कॉर्नरला तरी
तुला आणि सोन्याला सांगतात.
बसलो असतो दुपारी जा. एक चाय आली आहे, भाजी कापून चाय
हारवालच्या बाजूला.
ओ कोको कोला घ्या, कोको कोला.
आली आहे, थंडा. ठीक आहे, हा मालवणी लोकांना थंडा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की व्हिडिओ लाईक करा आणि नवीन चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. फिर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.